अ, किती अर्ज अ, नगराध्यक्ष पदासाठी आणि सदस्य पदासाठी एकूण दाखल झालेले आहेत?
Vadgaon नगरपंचायत सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस. Vadgaon नगरपंचायतीमध्ये आज रोजी सत्तर अर्ज प्राप्त झालेले आहेत. त्यामध्ये पासष्ट अर्ज जे आहेत ते सदस्यपदाकरता प्राप्त झालेले आहेत. पासष्टमध्ये अठ्ठावीस महिला आणि सदोतीस पुरुष उमेदवारांचे अर्ज प्राप्त झालेले आहेत आणि नगरा नगराध्यक्षपदासाठी पाच महिला उमेदवारांचे अर्ज प्राप्त झालेले आहेत. आणि टोटल आज रोजी म्हणजे अंतिम दिनांकापर्यंत एकूण एकोणनव्वद अर्ज प्राप्त झालेले आहेत. त्याच्यामध्ये ब्याऐंशी अर्ज जे आहेत ते सदस्यपदासाठी आणि सात अर्ज हे नगराध्यक्षपदासाठी प्राप्त झालेले आहेत.
अ, यापुढची प्रक्रिया म्हणजे अ, आता उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. छाननी आणि अ, माघारीचा दिनांक, त्याबद्दल थोडी माहिती द्या.
आपली दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता छाननी असणार आहे आणि त्यानंतर एकोणावीस नोव्हेंबर ते एकवीस नोव्हेंबर रोजी माघारी उमेदवारी मागे घेण्या असणार आहे आणि निवडणूक चिन्ह वाटप प्रक्रिया आपली दिनांक सव्वीस रोजी होणार आहे.
अच्छा.